नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल ग्रंथदिंडीनं नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचं प्रारंभ झाला होता. आज अधिकृतपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ साहित्यिका मृणाल गर्ग यांच्या हस्ते नव्याण्णव्या साहित्य संमेलनाचं शाहू साहित्य नगरी सातारा येथे आज थाटात उद्घाटन सोहळा पार पडला. उद्घाटन सोहळ्याला स साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष तथा राज्याचे मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, मंत्री जय जयकुमार गोरे याचबरोबर अनेक मान्यवरांची उपस्थिती साहित्य संमेलनाच्या या व्यासपीठावर आपल्याला आज दिसून आली. साहित्यिकांचा हा वार्षिक उत्सव मोठ्या थाटात साताऱ्यात सुरू झाला आहे. आता काल म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू झालेले साहित्य संमेलन चार डिस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू राहणार आहे. या साहित्य संमेलनात विविध विषयावर परिसंवाद, चर्चा आदी कार्यक्रम होणार असून साहित्य संमेलनाचे यावर्षीचे अध्यक्ष विश्वास पाटील हे आहेत. माजी म्हणजे दिल्लीत झालेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी आज अध्यक्षपदाची सूत्र नव्याण्णव्या अखिल भारतीय रा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांच्याकडे सुपूर्द केली. आता साहित्य शाहू छत्रपती शाहू महाराज साहित्य नगरीत सातारा येथे विविध कार्यक्रम तिथं सुरू असतील आणि त्या कार्यक्रमाचा लाभ घेणारे मोठ्या संख्येने श्रोते पण तिथं असतील. परंतु हे साहित्य संमेलन नक्कीच महाराष्ट्र राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेचा जो निवडणुकीचा माहोल सुरू आहे, जो गदारोळ सुरू आहे, त्या याच्यात साहित्य संमेलन पार झाकाळून गेल्यासारखं दिसून येत आहे, हे मात्र नक्कीच.
आज राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या अर्ज दाखल केलेल्या उमेद उमेदवारांना ज्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा नाही त्यांना अर्ज माघारी घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. जवळपास सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या पक्षातील मंडळींनी जी बंडखोरी केली आहे ती बंडखोरी कमी करण्यात बऱ्यापैकी यश त्यांना आलं आहे. जवळपास नव्वद टक्के बंडखोरांनी आपले अर्ज माघारी घेऊन आपल्या पक्षासाठी, आपल्या पक्षाच्या उमेदवारासाठी काम करण्याचं ठरवलेलं दिसते, असं एकंदरीत चित्र दिसून आज आज ज्यावेळेस <clears throat> उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचं शेवटचं दिवस दिवसाचं कामकाज संपलं त्यावेळेस राज्यातील विविध महापालिकेतून भारतीय जनता पक्षाचे जवळपास अठ्ठेचाळीस नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. त्या खालोखाल शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे सतरा उमेदवार बिनविरोध निवडून आले असून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे पण दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. तर मालेगावमध्ये मालेगावपुरताच मर्यादित असलेला मुस्लिम असा काहीतरी नाव असलेला जो पक्ष आहे त्या पक्षाचाही एक नगरसेवक पदाचा उमेदवार बिनविरोध निवडून आला आहे. यावरून हे फक्त सत्ताधाऱ्यांचेच जवळपास नव्याण्णव टक्के उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. यात भाजपनं आघाडी घेतली असून त्या खालोखाल एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे आणि अगदी शेवटीला अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. यावरून मग सत्तेच्या मागं धावणाऱ्याची संख्या जास्त झालेली दिसून येता येत आहे आणि सत्तेपुढं कोणाचं शहाणपण चालत नाही हे म्हणतात तेही खरं वाटत आहे. एकंदरीत पाहता आता या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका महा महायुतीत महा महायुतीतीलच शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप विरुद्ध शिवसेना, भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी अशा लढतीबरोबरच मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, पनवेल आदी, पुणे, नाशिक, धुळे या ठिकाणी महायुतीतील भाजप सेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे त्या त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अशा पण लढती होताना आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळं ज्यावेळेस प्रत्यक्षात पंधरा जानेवारीला मतदान होईल त्यावेळेस मतदार कोणाच्या झोळीत आपलं पवित्र असं मतदान टाकेल हे याचं आपल्याला उलगडा सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसला ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेसच कळून येणार आहे. कळंब शहराच्या प्रथम नागरिक म्हणून राणी उर्फ सुनंदा शिवाजी कापसे यांनी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पदभार नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर नगराध्यक्षा त्यांच्या पक्षाचे आणि त्यांच्यासोबत आघाडी केलेल्या पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा कळंब तालुका कळंब येथे मुख्य कार्यालय असलेल्या जनकल्याण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेत सत्कार कर त्यांचा सत्कार करण्यात आला. बँकेचे संस्थापक अध्यक्ष उमेश कुलकर्णी, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजयकुमार सांजेकर, उपाध्यक्ष आणि काही संचालक यावेळी उपस्थित होते आणि त्यांनी मग शिवसेना आणि भाजप आघाडीकडून निवडून आले दहा नगरसेवक आणि नगराध्यक्षा सुनंदा शिवाजीराव कापसे यांचा सत्कार केला. या कार्यक्रमाला कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी कापसे, शिवसेनेचे नेते अजित पिंगळे, भाजपचे संदीप बावीकर, संभाजी गिड्डे, मकरंद पाटील आदी मंडळी उपस्थित होती. सर्वांना पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन बँकेचे चेअरमन आणि इतर संचालक आणि कर्मचाऱ्यांनी या नगरसेवकांनी नगराध्यक्ष सो सुनंदा शिवाजी कापसे यांचा सत्कार केला. आता आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.